राहुरी तालुक्यातील वळण परिसरातील मुळा नदी पात्रात एका चाळीस वर्षीय विवाहित तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. आदिनाथ बाळासाहेब आढाव, राहणार वळण, तालुका राहुरी असे या मृत व्यक्तीचे नाव आहे. सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता ही घटना उघडकीस आली आहे. सदर इस्माने नदीपात्रात उडी घेऊन आत्महत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज पोलीस सूत्रांनी व्यक्त केला आहे. राहुरी तालुक्यातील वळण येथील आदिनाथ उर्फ डिंगू बाळासाहेब आढाव शनिवारी मध्यरात्री आपल्या राहत्या घरातून गायब झाला होता. त्यानंतर त्याची मोटारसायकल वळण अमरधाम मुळा नदीच्या तीरावर आढळून आली होती. दरम्यान त्याचा सर्वत्र शोध घेतला असता तो मिळून न आल्याने राहुरी पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी वळण मुळा नदी पात्रात त्याचा मृतदेह तरंगताना काही नागरिकांना आढळून आला. सदर मृतदेह स्थानिक नागरिकांच्या मदतीने बाहेर काढण्यात आला. घटनेची माहिती पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना मिळताच घटनास्थळी पोलीस हवालदार अशोक शिंदे, दीपक फुंदे, दिगंबर सोनटक्के आदी पोलीस पथकाने धाव घेत घटनास्थळाची पाहणी केली असून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. मृत आदिनाथ आढाव याच्या पाठीमागे आई, वडील, पत्नी, दोन मुले, भाऊ असा परिवार आहे. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात सध्या अकस्मात गुन्ह्याची नोंद करण्यात आली. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात ये- येत आहे. प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.